नमस्कार सहकारी मित्रांनो, माझे यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं मी पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत करत आहे. आजचा व्हिडिओ हा केंद्र सरकारने बदललेला ग्रॅच्युइटीचा नियम या संदर्भातला आहे. चला तर मग आता व्हिडिओ आपण आता सविस्तर बघूयात. एकाच ठिकाणी नोकरीत 5 वर्षांपेक्षा जास्त काळ राहिल्यानंतर कंपनीकडून कर्मचाऱ्यांना ग्रॅच्युइटी देण्यात येते. हे पैसे कर्मचाऱ्यांना नोकरी सोडताना किंवा निवृत्त होताना मिळतात. गेल्या काही वर्षामध्ये ग्रॅच्युइटी संदर्भातले नियम सरकारने वेळोवेळी बदललेले आहेत. आधी 10 लाख ग्रॅच्युइटीची रक्कम करमुक्त होती. त्यानंतर हीच मर्यादा 20 लाख रुपयांपर्यंत वाढवण्यात आली. आता सरकारने ही मर्यादा 25 लाख रुपये केली आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांना अधिक लाभ मिळू शकेल. कर्मचाऱ्यांनी जास्तीत जास्त काळ एकाच ठिकाणी नोकरी करावी व त्याचा कंपनीला तसंच कर्मचाऱ्यांनाही लाभ व्हावा या दृष्टीने ग्रॅच्युइटीही देण्यात येत असते. कंपनीत किमान 5 वर्ष काम केलं तरच ही रक्कम कर्मचाऱ्याला मिळते. नोकरी सोडताना किंवा निवृत्त होताना कर्मचाऱ्याला ग्रॅच्युइटी मिळते. एखाद्या कर्मचाऱ्याचा अपघात किंवा काही दुर्घटनेत मृत्यू झाल्यास त्याच्या नॉमिनीला ही रक्कम देण्यात येते. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत सरकारने DA आणि HRA बरोबर ग्रॅच्युइटीच्या नियमामध्ये काही बदल केले आहेत. ग्रॅच्युइटीच्या करमुक्त रकमेच्या मर्यादेत सरकारने वाढ केली असून आता ही मर्यादा 25 लाखापर्यंत वाढवण्यात आलेली आहे. आधी हीच मर्यादा 20 लाख रुपये इतकी होती. म्हणजेच आता कर्मचाऱ्यांना 25 लाख रुपयापर्यंतच्या ग्रॅच्युइटीच्या रकमेवर कोणताही कर भरावा लागणार नाही. 2019मध्ये सरकारने आधीची 10 लाखाची मर्यादा वाढवून 20 लाख रुपये इतकी केली होती. आता पुन्हा त्यात वाढ करण्यात आलेली आहे. कोणत्याही कंपनीत सलग 5 वर्ष नोकरी केली तर कंपनीकडनं ग्रॅच्युइटीची रक्कम कर्मचाऱ्याला देण्यात येते. आता ही 5 वर्षाची मर्यादा कमी करून एका वर्षावर आणण्याच्या प्रस्तावावर विचार सुरू आहे. तसं झाल्यास खाजगी व सरकारी दोन्ही कर्मचाऱ्यांना त्याचा फायदाच फायदा होईल. सरकार याबाबत लवकरच निर्णय घेण्याची शक्यता आहे. कर्मचाऱ्याला ग्रॅच्युइटीची किती रक्कम मिळू शकते हे त्याचा शेवटचा पगार आणि त्यानं त्या कंपनीत किती वर्ष काम केले यावर अवलंबून असते. ग्रॅच्युइटीची एकूण रक्कम बरोबर शेवटचा पगार गुणिला 15 भागीला 26 गुणिला कंपनीत काम केल्याची एकूण वर्षे. यानुसार एखाद्या कर्मचाऱ्याने समजा एकाच कंपनीत 20 वर्ष नोकरी केली आणि त्या कर्मचाऱ्याचा शेवटचा पगार 50,000 रुपये होता. अशा वेळी एका महिन्याचे एकूण दिवस 26 धरले जातात, कारण 4 दिवस सुट्टी असते, म्हणजेच एका वर्षात 15 दिवस. या आधारावर ग्रॅच्युइटीची रक्कम मोजणी केली जाते. यानुसार या कर्मचाऱ्याला 50,000 गुणिला 15 भागीला 26 गुणिला 20 बरोबर 5,76,923 रुपये एवढी ग्रॅच्युइटीची रक्कम ही त्या कर्मचाऱ्याला मिळेल. कर्मचाऱ्याला ग्रॅच्युइटीची रक्कमेपैकी काही रक्कम स्वतःच्या पगारातून भरावी लागते, तर मोठा वाटा हा कंपनी भरत असते. आता सरकारने ग्रॅच्युइटीच्या करमुक्त रकमेच्या मर्यादेत वाढ केल्याने कर्मचाऱ्यांना त्याचा भरपूर फायदा होणार आहे. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सध्या तरी आपण इथेच थांबूया. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.